आवाज शिवसेनेचा आहे तो जिल्हा परिषद असेल पंचायत समिती या नियोजनाला आज आढावा भेटत आहे त्यांना काय भूमिका असणार आहे येणारी निवडणूक नाही आता जी भूमिका तर मी स्पष्ट भाषणामध्ये सांगितली की लोकसभेला आणि विधानसभेला ब भैयासाहेब असतील आबा असतील मी असायला आम्ही एकत्र करतो आणि हीच भूमिका माझी मी शिंदेसाहेब एकनाथजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री महाराष्ट्राचे नेत्यांच्याही कानावर घातलेली त्यावेळेस मला वाटतं तुम्ही जे युट्यूबला ते आलो आता ह्याच्यामध्ये ज्या पुढच्या काळा पुढे करणार त्याच्यावरती आता भविष्यातला पुढं काय निर्णय घ्यायचा हे पुढे आम्ही पाठिवायच घेऊ जागा वाटपाच्या संदर्भात काय कशी चर्चा केली जाणार आहे तुम्ही सांगितले त्यावेळेस एकत्र बसणार आहे त्यावेळेस जागा वाटपाच्या गोष्टी होती निवडणुका चिन्ह हे आधी ठरलेलं नाहीये जर समजा जागा वाटपत आणि एकत्र लढवायचं म्हटलं तर प्रत्येकाचे पक्ष आणि चिन्ह वेगळे कदाचित आघाडी बी होऊ शकते किंवा दोन चिन्ह सुद्धा येऊ शकतात चिकलठाण गटासाठी शंभूदाजांचं नाव चर्चेत आहे त्यांची उमेदवारी राहील का मला काय माहित नाही त्याच्याबद्दल मला आयडिया नाही आपल्याला कुठल्या जागा घेतल्या जातील म्हणजे जे कुठले गट आहेत आपलं कुठल्या सांगण्यासारखं नाहीये हे सांगायचं ना नसतं या वेळेस बैठक बसल तेव्हाच सांगायचं अशोकराव कार्यकर्त्यांचा आग्रह जाणवला आढावा बैठक म्हणजे की जगता पाटील सगळ्या जागेवरती निवडणूक लढवल्या ठीक आहे त्या कार्यकर्त्यांच्या भावना आहेत पण ज्यावेळेस त्यांच्या भावनाची कदर करत असताना पूर्वी ज्या पद्धतीने आम्ही राजकारणामध्ये काम केले एकत्र मिळून आणि त्यातनं जे यश संपादन केले हाच मुद्दा हाच दृष्टिकोन पुढे ठेवून कामकाज केलं असं सांगता येणार नाही जागा आमचे आमचे गट बघून आम्ही तिकडे करणार हो। शक्यतो समान होते समान, समान।